प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी नवीन भाविक सज्जन असतील, त्यांचं सर्वात प्रथम या चॅनलवरती स्वागत करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना प्रार्थना करतो, विनंती करतो की चॅनलवरती आलाच आहात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि सर्वात प्रथम सांगेन की व्हिडिओ आवडल्यास मगच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये प्रतिक्रिया द्यायलासुद्धा विसरू नका, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, मनुष्य आईच्या उदरात असताना भगवंताला वचन देतो. ऐशी या कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी, कळवळुनी म्हणे चक्रपाणी, देवा सोडवा येतुनी, तरी मी सोहित करेन, गर्भवास चुकवेन पुन्हा न येणे लागे. देवा मला या अंधार कोठडीतून मलमूत्रातून सोडवा, मी तुमची जरूर भक्ती करीन, असं वचन देवाला तो देतो. आणि तुम्हाला जाणून ओळखून भक्ती करेन असं वचन दिल्यानंतर देव त्याची सुटका करतो. <clears throat> आणि सुटका केल्यानंतर खरं तर तो जेव्हा बाळ बाहेर येतो तेव्हा तो ट्या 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 करतो, कवा कवा देवा मी तुला वचन दिलं होतं, आणि तो वचन विसरतो आणि तिथेच तो मोठी चूक करतो. आणि मग लोकच त्याला समजावण्यासाठी झुंबर दाखवतात, खेळणं दाखवतात, बॉल हातात देतात, कॅडबरी देतात, या सगळ्या मायावी वस्तू त्याच्या पुढे मांडल्या जातात आणि त्या वस्तू घेण्यासाठी, मिळवण्यासाठी तो तिथेच हातपाय हलवतो, धडपडतो आणि तेव्हापासूनच त्याला आयुष्यभर धडपडेपर्यंत धडपडण्याची सवय लागते. परंतु आईच्या उदरात असताना जे दिलेलं देवाला वचन आहे की मी तुला ओळखून जाणून तुझी भक्ती करीन, तुला विसरणार नाही, हे वचनच तो विसरतो आणि तिथेच तो मोठी चूक करतो. म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या एका अभंगामध्ये ती केलेली चूक सांगत असताना आठवण करून देत आहेत. अंधारातून प्रकाशाकडं मनुष्याला नेत असताना ती आठवण करून देत आहेत. आपल्या एका भारूडरूपी अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. अरे अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. गफलत म्हणजे चूक. अरे अशी कशी तू चूक केलीस.
अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. त्या वाऱ्याचं नाव काय सांगा गड्यानो, अशी कशी गफलत झाली. अन अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. काय म्हटलंय? त्या वाऱ्याचं नाव सांगा तुकोबाराय म्हणतायत. खरं तर ज्ञानी महात्मे, ब्रह्मज्ञानी महात्मे आहेत ना, त्यांच्या बरोबर लक्षात येईल. आता इथे वारा हा शब्द आहे, त्याच्या खाली अंडरलाईन करा. तुकोबारायांनी वारा ही जी उपमा दिलेली आहे, हे जे नाव दिलेलं आहे ते त्या शक्तीला दिलं आहे, चेतन शक्तीला दिलं आहे की वारा बघा सगळ्यात शक्तिशाली असतो, परंतु त्या वाऱ्या एवढं शक्तिशाली काहीच नाही आहे. म्हणून तेवढी शक्ती एकाच याच्यामध्ये आहे किंवा किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त शक्ती ती या विश्वविधात्यामध्ये आहे, निराकारामध्ये आहे आणि त्याला वारा नाव दिलं आहे. मग अशी कशी गफलत झाली, वाऱ्याने दुनिया गेली का म्हटलं तुकोबारायांनी? तर त्या वाऱ्याने म्हणजेच त्या शक्तीने, चेतन शक्तीने, परमात्म्याने तुम्हाला नक्षिकांत असा मनुष्यदेह दिला. त्या वाऱ्याला तुम्ही वचन दिलं, त्या वाऱ्याने तुम्हाला जन्माला घातलं, आयुष्यभर शिकवलं, नोकरी लावली, लग्न झालं, सगळं काय सुख सुविधा दिल्या आणि त्याच वाऱ्याला तुम्ही फसवलं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. तो चेतन असणारा वारा तुमच्या आतमध्ये आहे, बाहेर आहे, याचा आम्ही चिंतनच करत नाही, याचा विचारच करत नाही आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, अशी कशी गफलत झाली गाड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. त्याच्या पुढे सांगतात, एका गावात होतं एक तळ, त्या तळ्यात एक मासा खेळ, त्या माशाचं नाव काय सांगा गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. आता एका गावात होतं एक तळं. आता गाव कुठलं? तर हे सृष्टीरूपी गाव, त्याच्यात हे पंचतत्वाचं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये एक मासा खेळ म्हणजे परमात्म्याचा अंश आत्मा, तो मासा या तळ्यात खेळतोय, पंचतत्वाच्या तळ्यामध्ये. एका गावात होतं एक तळं, म्हणजे ही सृष्टी म्हणजे गाव आहे आणि तळं म्हणजे पंचतत्वाचं शरीर आहे आणि त्यात एक मासा म्हणजेच परमात्म्याचा अंश आत्मा खेळतोय बाबांनो. एका गावात होतं एक तळं, त्या तळ्यात एक मासा खेळ, त्या माशाचं नाव काय सांगा गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. त्याच्याही पुढे जाऊन तुकोबाराय समजावत आहेत की एका गावात होतं एक बोर, त्या बोराखाली 36 पोर. त्या पोरांचं नाव काय सांगा गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. आता एका गावात होतं एक बोर. बोर या शब्दाखाली अंडरलाईन करा. बोर म्हणजे संपूर्ण निराकार ब्रह्मांड, विश्वविधाता ब्रह्मांड, ते म्हणजे बोर. आणि बोराखाली 36 पोर म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 10 दिशा. किती झाले? 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 10 दिशा, 20. 4 वाणी 4 खाणी, किती झाले? 28. आणि पंचतत्व, पंचतत्व धरती, अग्नी, पाणी, वायू आणि आकाश, किती झाले? 28. 29, 30, 31, 32 आणि 33 झाले ना? आता तुम्ही म्हणाल 33च झाले, 36 नाही. आणि 3 गुण रज, तम आणि सत्व, 34, 35 आणि 36. या सृष्टीमध्ये या सगळ्या तत्वांवरती सृष्टी चालते. म्हणजे ब्रह्मांडरूपी बोराखाली ही 36 पोरं खेळतायत, धडपडतायत, पडतायत, जे काय करतायत ते करतायत. म्हणून तुकोबाराय म्हणतायत, एका गावात होतं एक बोर, त्या बोराखाली 36 पोर, त्या पोरांचं नाव काय सांगा गाड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गाड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. पुढं काय म्हटलं तुकोबाराय यांनी? आत्ता बघा, इथे खरं ज्ञान आहे हं. तुका म्हणे आत बाहेर वारा, तुका म्हणे आत बाहेर वारा, त्या वाऱ्याचा शोध तुम्ही करा. तुका म्हणे आत बाहेर वारा, त्या वाऱ्याचा शोध तुम्ही करा. अशी कशी गफलत झाली गाड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. आता इथे काय म्हटलंय? तुका म्हणे आत बाहेर वारा, याचा तुम्ही जरा शोध करा म्हटले तुकोबारायांनी. आणि चुकवा जन्म मरणाचा फेरा किंवा चुकवा 84 योनीचा फेरा असं म्हटलेलं आहे.
की तुका म्हणे आत बाहेर वारा, याचा विग्रह केला, अर्थ काढला तर लक्षात येतं, देहास्थिती पिंडी म्हणजे या पंचतत्वाच्या शरीरामध्ये अडकलेला आत्मा, देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, म्हणजे आत आत्मचैतन्य रूपी वारा आणि बाहेर ब्रह्मांड म्हणजे निराकार रूपी वारा. तुका म्हणे आत बाहेर वारा, याचा तुम्ही जरा शोध करा म्हटले. आता शोध करायचं म्हणजे काय करायचं, तर त्यासाठी एकच उपाय आहे. तो उपाय म्हणजे हरिप्राप्तीशी उपाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय. म्हणजे देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, म्हणजे आत आत्मचैतन्य रूपी वारा आणि बाहेर निराकार रूपी वारा, याचा तुम्ही जरा विचार करा किंवा याचा तुम्ही शोध करा आणि शोध करून चुकवा 84 योनीचा फेरा, म्हणजे 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्यदेह मिळाला. आणि म्हणून तुकोबाराय सावध करतायत की चुकवा जन्म मरणाचा किंवा 84 योनीचा फेरा. आणि हे तेव्हाच चुकू शकतो जेव्हा आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येतो आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं खरं तर तो फेरा चुकू शकतो. म्हणून तुकोबारायांना जेव्हा चैतन्य बाबांकडून साक्षात्कार झाला तेव्हा ते म्हटले की 15 दिवसा माझी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. आज तोच शुभ संदेश संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहेत की निराकार या प्रभूला जाना जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्र न याला कापू शकले, हवा न याला सुकू शके, पाण्याचा परिणाम न यावर, अग्नी न याला जाळू शके. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज संपूर्ण विश्वामध्ये तोच शुभ संदेश सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहेत की एकाला जाना, एकाला माना, एक व्हा आणि तुमचा यहलोक आणि परलोक सुखी करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.